खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नांना यश येऊन कोनापुरे चाळ परिसरातील 54 लाखांच्या ड्रेनेज लाईन कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळालाय.
स्मार्ट सिटीच्या चुकीच्या आणि निकृष्ट कामामुळं कोनापुरे चाळ येथील ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होत होती. परिणामी सांडपाणी रस्त्यावर येऊन परिसरात गंभीर अस्वच्छता निर्माण झाली होती. या परिस्थितीमुळं स्थानिक नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा आणि आरोग्यविषयक समस्यांचा सामना करावा लागत होता. ही समस्या नागरिकांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे मांडल्यानंतर त्यांनी सातत्यानं महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळून नवीन ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी 54 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या निधीतून कोनापुरे चाळ परिसरातील नवीन ड्रेनेज लाईन, घरजोड कनेक्शन तसंच विविध गल्लीबोळांमध्ये ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ आणि भूमिपूजन समारंभ खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते झाला. हे काम सोलापूर महानगरपालिका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना 2024-25 अंतर्गत होत असून खासदार प्रणिती शिंदे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळं ही ड्रेनेज लाईन होत असल्यामुळं माजी नगरसेवक चेतन नरोटे, श्रीदेवी जॉन फुलारे, विनोद भोसले, बसवराज म्हेत्रे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांचे आभार मानले.
मोठ्या प्रमाणात घराघरामध्ये पाणी घुसत आहे आणि मला चांगलं वाटत आहे की सोलापूरमध्ये पाऊस आला होता आणि ताई मला वाटतं सकाळी आलेल्या 7 वाजल्यापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत आपण या ठिकाणी फिरत होतो सर्व वेगवेगळ्या भागातून. आणि अतिशय मला वाटतं हे सर्व भागात फिरताना प्रामुख्यानं इथं जाणवलं की या ठिकाणी ड्रेनेज लाईन नवीन टाकण्याची गरज आहे. आणि ताईंना नुसतं कळालं आणि आपण या भागात जर कुठं कुठं फिरलो तर खरं तर आता ताईंचं बोर्ड दिसतं समोर, अशा प्रत्येक भागात आपण कुठेतरी गेलं तर ताईंच्या बोर्डशिवाय काय नाही आहे. काही लोक म्हणत असतील की बा काम आम्ही केलो, पण लक्षात ठेवा आम्ही फक्त माध्यम असतो, खरा करता करता कोण आहे तर ते आमच्या खासदार प्रणिती शिंदे.
भांडून त्यांनी निधी आणायला बघते. आणि आमच्या कोल्हापूर चाळीमध्ये सुद्धा अनेकदा खूप वर्षाचा प्रश्न होते की ते ताई आम्ही ताईला केव्हाही सांगत जाऊ दे, ताई करायच्या की गोरगरीब लोकांचे माहितीचा प्रश्न असू द्या किंवा ज्याचं लग्न असेल त्या घरामध्ये त्या लोकांना काय अनाज वगैरे भेटत नसलं तरी ताई त्यांच्या माध्यमातून ताई द्यायचं काम करायचे. आणि अनेक महिलांचे आम्ही प्रश्न सोडवले, जे धुणं भांडी करायला बघतात महिला, त्या महिलांना सुद्धा 10-10 हजार रुपये ताईंनी मिळवून त्यांनी दिलेले आहेत. जे बांधकाम कामगार आहेत त्या लोकांना सुद्धा ताईंनी त्यांच्या फंडातनं 25,000 किंवा ज्याला TB cancer आहे त्या लोकांना सुद्धा ताईंनी मदत केलेली आहे. कारण की एक केवळ ताईच करू शकते, कारण की जे काम करता व्यक्ती आपण त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे.
ह्या प्रभागामध्ये खास करून चारही नगरसेवक तुमच्या आशीर्वादाने गेल्यास आले होते आणि तेही काँग्रेस पक्षाचे, शिंदे साहेबांना विचाराचे, ताईच्या विचाराचे, काँग्रेस पक्षाच्या विचाराचे ही चारही नगरसेवक आल्यात. कधी आम्ही तुम्हाला सोडून गेलेलो नाही.
ज्या ज्या वेळेस संकट येईल, ज्या ज्या वेळेस तुमच्या कोणती अडचण येतील त्यावेळेस ताई असेल, आमचे जवान असतील, आमचे फुलार ताई असतील, आमचे मित्र असतील, सुशील मित्र असतील, हे सगळे धावून येतात. जरी या भागामध्ये काही अडचणी असतील, त्या अडचणी ज्या ज्याच निर्माण होतील त्या त्यावेळेस काँग्रेस पक्ष एकच पक्ष आहे, तो पक्ष तुमच्या धावून आलाय, तो पक्ष आपल्या अडीअडचणीला आलाय, तो पक्ष आपल्या सेवेसाठी आलाय. त्यामुळे आपण ह्या भागातून येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षालाच निवडून द्यावं.
स्मार्ट सिटीच्या माध्यमातून मी म्हणत होतो, कारण ज्या वेळेस 6 इंची पाईपलाईन या महानगरपालिकेच्या माध्यमातून टाकत होते त्यावेळेस आम्ही बंद केलं. काय नव्हे ते 9 इंची पाईपलाईन त्या ठिकाणी, त्याच्यानंतर 1 फुटी पाईपलाईन. परंतु ह्या भाजप आणि नरेंद्र मोदी यांनी त्यांचे गुजरातच्या लोकांना सांभाळण्यासाठी आणि त्यांना पैसा मिळवून देण्यासाठी आपल्या टॅक्सच्या माध्यमातून जो कर आपण भरतो त्या माध्यमातून त्यांना मोबदला देण्यासाठी स्मार्ट सिटीची योजना या ठिकाणी आणली. आणि जे पूर्वी टाकलेलं आपलं लाईन हा 1 फुटी हे 9 इंचचा लाईन होतं, त्या ठिकाणी आणि 6 इंचचं लाईन टाकण्याचं काम केल्यामुळे ही अडचण त्या ठिकाणी आलेली आहे.
कोल्हापूर चाळीचं जे एक एक खोल्या आहेत ते 10 बाय 10 आणि 10 बाय 15 म्हणजे 150 स्क्वेअर फूटच्या शिवाय नाही आहे. त्यात आजपर्यंत 100 वर्षापासून 4-4 संसार त्या ठिकाणी होतात. म्हणून आम्हाला एवढंच विनंती आहे की या चाळीचा प्रश्न लवकरात लवकर आपण मिटवावा, जेणेकरून इथं 90%च्या वर मागासवर्गीय आहे. आमचं एकच मत आहे, इथं दलित वस्ती, अण्णाभाऊ साठे वस्ती हेच या प्रकल्प आपण पुढे न्यावं.
तुमच्यासाठी मी निधी मागितले, शहराच्या विकासासाठी मी निधी मागितलेले आणि मी दोन्हीकडचे दिवस बघितलेत. म्हणजे जेव्हा काँग्रेस पक्ष सत्तेत होता, जेव्हा बीजेपी सत्तेत होती तेव्हा. पण आत्ताच गलिच्छ राजकारण मी आधी कधी बघितलं नव्हतं. मी साहेबांच्या इलेक्शन मध्ये पण यायचे, ते शेवंता पवार महापौर होत्या तेव्हा, किती सांगू मी सांगू कुणाला आज आनंदी आनंद, तेव्हापासून. पण एवढं गलिच्छ राजकारण मी पहिल्यांदा बघितलं. आयुक्ताला माझ्या घरी यावं लागलं कारंजे आणि त्यांच्या दोन अधिकाऱ्यांना घेऊन, कारण का मी आयुक्ताच्या विरोधात तक्रार दिली. का? सत्तेसाठी नाही, माझ्या खिशाच्या पैशासाठी नाही, पण माझ्या लोकांची कामं, तुमची शहरातली जी कामं मला पाहिजे होती त्याची पण निधी या भाजप सरकारनी, दुष्ट भाजप सरकारनी थांबवली. का? कारण का सत्ता त्यांची आणि आम्ही काँग्रेसचे आहोत म्हणून. आपण असं कधीच केलं नसतं, कधीच केलं नव्हतं. ही निधी मी माझ्या खिशासाठी वापरत नाहीये. जसं मी म्हणाली, सत्ता आणि माझा 36चा आकडा आहे तसं बघितलं तर.
ही निधी तुमच्यासाठी मागितलेली, कोनापुरे चाळसाठी मागितलेली, हद्दवाढसाठी मागितलेली, सेटलमेंटसाठी मागितलेली, लष्करसाठी ही निधी जी या लोकांनी मुद्दाम थांबवली.
स्थानिक रहिवाशांनी दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या समस्येवर उपाययोजना झाल्यानं समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमाला बसवराज मेहत्रे, रंगनाथ मरेड्डी, शिवराम जगले, शंकर मॅगेरी, शांतराज मेहत्रे, रवी आसादे, मालिक जगले, नागनाथ जोगळेकर, रुपाली सतीश मेहत्रे, सिद्धलिंग पल्ले, रवी गाडे, शाहू सलगर यांच्यासह परिसरातील नागरिक, बंधुभगिनी यांची उपस्थिती होती.